हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती कधीपर्यंत येऊ शकते आणि त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट्स करून विचारला होता की नॉर्मलायझेशनची लिस्ट कधी लागेल सर, असं भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट्स करून विचारलं होतं. म्हणून मित्रांनो आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमची नॉर्मलायझेशनची लिस्ट कधीपर्यंत येईल. तर बघा, जिल्हा न्यायालय भरती 2024 ची नवीन अपडेट काय आहे. तर बघा, आता सर्वात पहिली जी तुमची प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे ती प्रोसेस समजून घ्या. आता तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे. आता मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे. आता ही जी सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे मित्रांनो, ही आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची आन्सर की असणार आहे. आता ही याची डेट सांगतो मित्रांनो, ही कधीपर्यंत येऊ शकते. तर बघा, 15 मार्च ते 20 मार्च या कालावधीमध्ये मित्रांनो तुमची फर्स्ट सेकंड रिस्पॉन्स शीट येऊ शकते. हे एक अंदाजित आहे, परंतु खूप जास्त प्रमाणामध्ये चान्सेस आहेत मित्रांनो की 15 मार्च ते 20 मार्च या कालावधीमध्ये तुम्हाला तुमची आन्सर की पाहायला मिळेल. ठीक आहे. आता त्यानंतर बघा, आता तुमची प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे आणि त्यानंतर सांगतो की तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर तुमची नॉर्मलायझेशनची जी लिस्ट येणार आहे ती कधीपर्यंत येईल याची पण डेट आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही विदाऊट स्किप करता आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, ऑब्जेक्शन मार्क्स जर बरोबर असतील तर त्या त्या शिफ्टचे मार्क्स वाढू शकतील. फायनल उत्तरपत्रिका आल्यानंतर पुढे नॉर्मलायझेशन होईल, यामध्ये खूप फरक पडणार नाही. या प्रकारे तुमची प्रोसेस होणार आहे. आणि मग नॉर्मलायझेशन आणि मग आफ्टर नॉर्मलायझेशन लिस्ट लागेल. यामध्ये आफ्टर ऑब्जेक्शन वर मार्क्स असू शकतील किंवा त्याची यादी अगोदरही लागू शकते. ठीक आहे. त्यानंतर बघा, मग पुढील प्रक्रियेसाठी निवड झालेले उमेदवार एका साथ यादी लागेल. त्यामध्ये पुढील प्रक्रियेसाठी वेळापत्रक असेल. ही यादी प्रत्येक जिल्हा न्यायालयानुसार वेगवेगळी असेल किंवा जर पासिंगनुसार सर्वांना जर बोलवले तर चांगलीच गोष्ट आहे, पण एकाच साथ प्रमाणे आता कोण सांगू शकत नाही की किती मार्क्सवर बोलवतील. ठीक आहे. आता बघा, एकाच सात विद्यार्थी घेणार म्हणजे जवळपास मित्रांनो 40,000 विद्यार्थ्यांना घेतलं जाणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा की तुमचं नॉर्मलायझेशनची यादी कधीपर्यंत येईल. तर बघा मित्रांनो, जर 20 मार्च पर्यंत मित्रांनो ही तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आली तर मित्रांनो तिथून जर आपण 8 दिवस पकडले, 7 ते 8 दिवसाचा कालावधी लागेल की नॉर्मलायझेशनची यादी येण्यासाठी. म्हणजे मित्रांनो तुम्ही एवढं समजून घ्या की मार्चच्या लास्ट वीक पर्यंत म्हणजे शेवटच्या आठवड्यापर्यंत मित्रांनो तुम्हाला तुमची नॉर्मलायझेशनची यादी पाहायला मिळेल. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. Thank you so much. धन्यवाद.